नमस्कार. इथे वल्लरी आणि लावण्याने ईश्वरीचा ॲक्सिडेंट केलेला असतो. त्या दोघींनी तो प्लॅन केलेला असतो आणि नाव सगळं अर्णववर ढकललेलं असतं. आता ईश्वरीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेली असते आणि तिथे नमूला फोन केला जातो. आता नमू आणि आत्या ईश्वरीला बघायला हॉस्पिटलमध्ये येतात. हॉस्पिटलमध्ये आल्यावर नमू म्हणते, ईश्वरी काय झालं ईशू तुला? अरे कोणी ॲक्सिडेंट केला आणि कसा ॲक्सिडेंट झाला? तेव्हा ईश्वरी सांगते, त्या माणसाला सोडणार नाही मी ताई, त्याच्यामुळेच माझी आज अशी अवस्था झाली आहे. अगं चुकून काय माझ्याकडून झालं, पण त्याने मला एवढी मोठी शिक्षा दिली. अगं म्हणून एखाद्याचा जीव घ्यायचा का? त्याला कोणी अधिकार दिला एखाद्याच्या जीवावर उठण्याचा? त्या नमू म्हणते, काय झालं काय झालं ईशू, कोणी केलं हे सगळं? ईश्वरी म्हणते, त्या भडकूचंदने. अगं त्याला कलर आवडत नाही, पण मी अशी कलरचं ताट घेऊन जात असताना चुकून माझा पाय सरकला आणि सगळं ते ताट त्याच्यावर पलटी झालं, म्हणून तो मला सगळ्यांसमोर खूप ओरडला आणि त्याची सगळी शिक्षा म्हणून, बदला म्हणून त्याने मला असं ॲक्सिडेंट करून आणला. ते ऐकून नमूला धक्का बसतो. नमू म्हणते, नाही गं इशू, तुझे सर असं नाही वागू शकत. तेव्हा लगेच इशू म्हणते, नमूताई तुला नाही माहीत तो माणूस कसा आहे तो. मी एक चूक केली पण तो माझ्या जीवावर उठला. मी या माणसाला कधीच आता माफ करणार नाही आणि कधीच सोडणार नाही. तर इकडे आता अर्णव हा म्हणतो की त्या मिस इंदोरचा ॲक्सिडेंट कसा झाला? ती गाडी आपली कोण घेऊन गेला होता? कोणता ड्रायव्हर ती गाडी घेऊन गेला होता? तो सर्व ड्रायव्हरांना बोलावतो. आता सर्व ड्रायव्हर घाबरलेले असतात आणि लावण्याने ज्या ड्रायव्हरला पैसे दिलेले असतात तो तर जास्तच घाबरलेला असतो. आता मामा म्हणतात, कसं शोधायचं आपण? ही लोकं तर सत्य सांगायला तयार होत नाही आहेत. तेव्हा अर्णव म्हणतो, मामा एकच काम करा, CCTV footage सगळे चेक करा. आता CCTV फुटेजचं नाव ऐकताच लावण्याच्या पायाखालची जमीन सरकते. लावण्या म्हणते, अरे यार कशाला CCTV footage, जाऊ दे ना, ती आता ईश्वरी बरी आहे ना, मग सोड ना हा विषय. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, सोड कसा काय, मी नाही सोडू शकत. अरे एखाद्या दुसऱ्या माणसाच्या जीवाचा प्रश्न आहे, जर त्याच्या जीवाला उद्या काही बरं वाईट झालं तर काय करायचं आपण? आपली कंपनी भरून देणार आहे का? कारण गाडी आपल्या कंपनीची होती, माणूस आपल्या कंपनीचा होता, मग त्याला कळत नाही का? आता यामुळे आपल्या सगळ्या कंपनीचं नाव खराब होईल हे कळतंय का तुम्हाला? विषय लक्षात येतोय का? आता CCTV footage check केलं जातं. अर्णवने CCTV footage मागवलेलं असतात तर लावण्या खूपच घाबरलेली असते. ती म्हणते, आता माझी वाट लागेल जर यांनी CCTV फुटेजमध्ये यांना मी दिसली तर. तर इकडे अर्णव CCTV footage check करत असतो आणि ते बघून त्याला मोठा धक्काच बसतो, कारण त्या ड्रायव्हरला पैसे देताना लावण्या पकडली गेलेली असते. आता अर्णवला खूपच राग येतो. अर्णव लावण्याजवळ येतो आणि तिचं सटासट थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली ड्रायव्हरला एवढे पैसे द्यायची? अगं कुठे कधी कसं वागायचं एवढे साधी मॅनर्स नाहीत का तुला? अगं जर उद्या तिच्या जीवावर बेतलं असतं, तिला उद्या काही झालं असतं तर काय केलं असतंस तू? तू तर आयुष्यभर खडी फोडतच राहिली असतीस आतमध्ये, मग काय फायदा झाला असता? आता अर्णव हा लावण्याला खूप काही बोलतो आणि तिथून हाकलून देतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.